नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल. आपण डोराळे गावामध्ये आलेलो आहे. बाबासाहेब डांगे ना, बाळासाहेब डांगे. तर घरामध्ये साप निघालेला, आपण दोन वेळेस चक्रा मारल्या तर वरांडीमध्ये साप होता. आपण त्याला म्हणलो काय एवढं जास्त तोडू नका, निघू त्या बाहेर, थोडंसं लक्ष ठेवा, मग पकडू आपण त्याला, काही नुकसान नको व्हायला. तर तुम्ही बघू शकता साप इथं कोपऱ्यामध्ये लाईटीमध्ये दिसतो का कोपऱ्यामध्ये? तर कोपऱ्यामध्ये साप बघा. आणि ह्या सापाबद्दल तुम्हाला माहिती देतो. हा साप जास्त प्रमाणामध्ये शेतामध्ये जास्त आढळतो. तर थोडक्यामध्ये तुम्हाला त्याची माहिती देऊन टाकतो. त्याला एकदा आपण बाहेर काढू, येऊ द्या त्याला थोडासा बाहेर आणि काढून घेऊ त्याला. ती शिडी पण आपण लावूनच ठेवली होती का, जर का तिथून निघाला तर आपण त्याला नुकसान बाहेर काढू, कारण की तिथं घरात प्लास्टर वगैरे झालेलं होतं तिकडून त्या बाजूनी, पण मग नुकसान नको आहे. घर बांधण्यासाठी भरपूर लय कष्ट घ्यावं लागतात. तर त्या सापाला आपण येऊन देतोय बाहेर, बराचसा बाहेर आलेला आहे, त्याला काढू आपण बाहेर. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की साप आपण प्रत्येकाला सांगत राहतो साप घरामध्ये यायचं कारण का का ज्यावेळेस घरामध्ये जे उंदरं वगैरे असतात तर उंदरांना खाण्यासाठी येत असतो. त्यांनी फोन केला होता आपल्याला, तर दुकानावर डोर गावामध्ये दुकान आहे त्यांचं. मित्रांनो, सापाला आपण बाहेर काढलेलं आहे. हा बिनविषारी मित्रांनो, बिनविषारी वर्गातला डुरक्या घोणस हा जमीन तर बघू शकतो बाहेर जाऊन. मित्रांनो, मला विशेष वाटलं एकदम विशेष का हा साप एवढा भिंतीवर म्हणजे कमसे कम 12 एक फुटाच्या उंचीवर जाऊन तो बसलेला साप. हा साप जास्त प्रमाणामध्ये जमिनीमध्ये शेतीमध्ये जास्त असतो. याला डुरक्या घोणस, सँडबुवा या नावाने याला ओळखल्या जातात. बघू शकतात बिनविषारी वर्गातला साप आहे, पण उंदराच्या शोधामध्ये तो किती उंच 12 फुटावर घराच्या वरंडीमध्ये जाऊन बसलेला होता. तर घरातल्या सर्वांची भयभीत झालेले होते घरातले सर्वजण. तर आपण त्या सापाला व्यवस्थितपणे पकडलेलं आहे आणि त्यांची पण आता भयभीत दूर झालेली आहे. तर त्यांना म्हणलो होतो तर काही जास्त हे करू नका, आडा हे भिंतीचं काय की नुकसान भरपूर होईल म्हणलो तोडायच्या नादामध्ये, येऊ द्या त्याला बाहेर, कारण की आता वरून पत्रा तापलेला आहे, त्याच्यामुळे तो भिंतीमधून अलगदपणे बाहेर यायला येत होता. पण मग थोडाफार काही आवाज झाला तर तो लगेच आतमध्ये शिरायचा. त्याला व्यवस्थित आपण माहिती दिली, त्याच्यामुळे तो साप सगळा बाहेर येऊन आलेला. तर तुम्ही बघू शकता डुरक्या घोणस कशा प्रकारे ओळखायचा आणि कसा दिसतो. मी फर्स्ट टाईम एवढ्या उंचावर हे साप पकडलेला नाही, तर जास्त प्रमाणात हे साप घराच्या बाजूला किंवा गोट्यामध्ये असे भुज राहतात. शेतीमध्ये नांगरटीमध्ये ज्यावेळेस शेत नांगरायचं असतं त्यावेळेस त्या नांगरामध्ये पण हे साप येत असतात.
तर असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तर वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि यांची पण आता भयभीत दूर झालेली. धन्यवाद. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्याला आपण बॅगमध्ये पॅक करू. तर
बरं नाही ते. मी सहज आले होते म्हणून मग ते हे नेमकं गावात गेले दुकानावर, मग सहज आले ते. राम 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 राम. ते लक्ष त्या बरणीत घाला नाही तर.
नाही, थांब, ते करते मग त्यांच्याशी. व्यवस्थित आपण
जास्त विषय राहतो ना हा.
पकडलेला आहे. सर्वांची कुटुंबाची भयभीत पण दूर झालेली आहे. सर्वजण भयमुक्त झालेले आहे आता.